Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. थँक्यू कलेक्टर, बँक अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी भरला दम.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राष्ट्रीयकृत बँकातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा मुजोरपणा आपण नेहमीच पाहतो. गोरगरीब शेतमजुरांना आणि बेरोजगारांना कर्ज देण्यासाठी या बँका कधीच सहकार्य करत नाहीत, ही नेहमीच ओरड. त्यामुळे सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बैठकीत बँक अधिकाऱ्यांना सज्जड दम दिलाय. वारंवार बैठकीला दांडी मारणाऱ्या तसंच कर्ज न देणाऱ्या बँकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलिसांनी थेट उचलून आणावं असे आदेश दिलेत. दरवर्षी जिल्ह्यातील वार्षिक पतपुरवठा आराखडा केला जातो, त्याचे प्रमुख जिल्हाधिकारी असतात. जिल्ह्यातील शेतीपूरक व्यवसाय, उद्योगासाठी कर्ज, पीक कर्ज, मुद्रा योजना, स्टार्टअप इंडिया तसंच केंद्र सरकारच्या विविध योजना खासगी आणि राष्ट्रीयकृत बँकेतून राबवल्या जातात. मात्र या योजना राबवण्यासाठी निरुत्साह दिसतो. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद चांगलेच संतापले असून बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिलाय. या निर्णयामुळे जिल्हाधिकाऱ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघात सैनिकांकडे पाठवल्या सहा हजार सहाशे सेहेचाळीस मतपत्रिका, त्यापैकी दोन हजार नऊशे चोवीस मतपत्रिका प्राप्त. मतमोजणीपर्यंत मतपत्रिका स्वीकारल्या जाणार. सनराईज हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात उद्या सायंकाळी चेन्नईमधील चेपॉक मैदानावर होणार I P L मधील फायनल सामना. दिल्लीसह देशातील सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातील अशा लोकसभेच्या अठ्ठावन्न जागांसाठी सुरू झालं मतदान. पोलीस भरतीसाठी Solapur जिल्ह्यातील चारशे सोळा उमेदवारांनी भरून दिलं हमीपत्र. जून महिन्यात होणार मैदानी चाचणी. त्र्याहत्तर टक्के Maharashtra दुष्काळाच्या गडद छायेत. शरद पवार म्हणाले, राज्य सरकार दुष्काळाबाबत गंभीर नाही.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील झेडपीमध्ये होणार लाखो कर्मचाऱ्यांची भरती. आरोग्य सेवक, ग्रामसेवक, परिचारिका यांची सुरू होणार दहा जूनपासून परीक्षा. माढ्यातून मोहिते पाटील विजयी होतील असा दावा करत लावलेल्या अकरा बुलेटच्या पैसेतून योगेश पाटील आणि निलेश पाटील यांनी कायद्याचं कारण देत घेतली माघार. फलटणचे भाजप शहर अध्यक्ष अनुपम शहा म्हणाले, ते पळपुटे. Solapur महापालिकेची चालढकल, तेरा बेकायदेशीर होर्डिंग्ज काढण्यासाठी टाळाटाळ, अवघे चारच होर्डिंग्ज काढले. एकतीस मे रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या Solapur झेडपीतील दोनशे एकोणपन्नास कर्मचाऱ्यांना त्याच दिवशी मिळणार सेवाविषयक सर्व लाभ. चक्रीवादळ उद्या बंगालच्या उपसागरात धडकणार. केरळमध्ये मान्सूनपूर्व पावसाचा कहर, दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट, तर अनेक ठिकाणची सेवा झाली विस्कळीत. दिल्लीतील सातही जागांवर आपलं अस्तित्व टिकवण्याचं भाजपसमोर मोठं आव्हान. मोदी विरुद्ध केजरीवाल अशीच सुरू आहे लढत. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणाला वेगळं वळण. अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांना छोटा राजनशी संबंध असल्यामुळे पोलिसांनी केली अटक. पोर्शे अपघात झाल्यानंतर पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांनी ड्युटीवर असताना कंट्रोलला संपर्क केला नाही म्हणून करण्यात आलं निलंबित. उद्धव ठाकरे यांनी घेतला निर्णय. अनिल परब यांना पुन्हा मुंबई पदवीधर मतदारसंघातून तर ज मो अभ्यंकर यांना देण्यात आली मुंबई शिक्षक मतदारसंघातून उमेदवारी.
करण्यात आले बडतर्फ.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Nagpur Mumbai या समृद्धी महामार्गावरून वर्षभरात धावली एक कोटी वाहनं. एम एस आर डी सीला मिळाला सातशे पंचवीस कोटी रुपयांचा टोल. अठ्ठावीस मे रोजी होणाऱ्या नर्सिंग अभ्यासक्रमाच्या सीईटी परीक्षेसाठी आले अठ्ठावन्न हजार सहाशे पस्तीस अर्ज.
राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल म्हणाले, भारताच्या सीमा अधिक सुरक्षित असत्या तर देशाची प्रगती वेगानं झाली असती. अजित पवार म्हणाले, माझ्याबद्दल विनाकारण गैरसमज निर्माण केले जात आहेत, म्हणून मला माध्यमांपुढे यायला आवडत नाही. वाढत्या आर्थिक विषमतेवर उपाय म्हणून सरकारनं दहा कोटी रुपयेपेक्षा अधिक संपत्ती असणाऱ्या अतिश्रीमंतांवर दोन टक्के कर लावावा, अर्थतज्ज्ञ थॉमस पिकेट यांची शिफारस.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
इंग्लंडमधील सोलीहून प्रकल्पामध्ये बनणारी टाटा मोटर्स रेंज रोव्हर आता भारतात बनवली जाणार. अठरा ते वीस टक्क्यांनी किंमत कमी होणार. Maharashtra तील आचारसंहिता शिथिल करण्याबाबत दोन दिवसात निर्णय होईल, राज्याचे मुख्य सचिव नितीन करीत यांची माहिती. पुण्यानंतर नागपूरमध्ये मद्यधुंद कार चालकानं तिघांना उडवलं. महाल परिसरात घडला प्रकार, तिघे ताब्यात. क्रिकेट खेळताना हृदयविकाराचा झटका, पुण्यातील चाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू, व्हिडिओ व्हायरल. पुणे अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या आजोबांनाही अटक, ड्रायव्हरला डांबून ठेवून धमकी दिल्याचा गुन्हा दाखल.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.